नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या दिवसाची सुरुवात आता वाजलेत 12. आता एवढा उशिरा उठायचं कारण असं की माझी रूम जी आहे ती पूर्ण सगळी लाकडी रूम आहे. म्हणजे आपल्या इकडं सगळं माळवादाचं घर कसं असतंय तसं पूर्ण लाकडी रूम आहे. मग झोप पण लवकर यायला लागली आणि लवकर जाग पण येईना गेली. तर आता निघालो मी बाहेर, तर बघूयात आता कुठं जायचं आहे. तर इथं एक केबल कार म्हणजे ते रोपवे जो आहे, तर रोपवेचा यूज करून आपल्याला मंदिरावर जायचं आहे. तर ते बघूयात कसं आहे ते. तर मी निघालो आता तिकडं. इथून जवळपास 12 ते 13 किलोमीटर आहे इथून. तर आपण लोकल ट्रान्सपोर्टने जाणार आहोत. तर हे आपल्या हॉस्टेलचं बगीचा. इथं एक काठमांडूचं नॅशनल पार्क पण आहे, तिकडं जायची काय गरज पण नाही मला. तर सगळं इकडंच आहे, सगळं रंगीबेरंगी केलं आहे आणि रात्रीचं खूप भारी दिसतं हे. आता मी पोचलोय मेन रोडवर. आता बघतो इथून लोकल ट्रान्सपोर्ट कुठून भेटतंय का. ऊन तर कालच्यापेक्षा आज डबल लागायला लागलंय. हा मेन रोड आहे इकडं. आता मला इथून दररोज बस स्टॉप बघतो कुठं आहे ते, तरच भेटेल आपल्याला, कारण असं आधीमध्ये थांबल्यावर काय भेटणार नाही आपल्याला. कोणाला तर विचारून बघावं लागणार आहे आता. हा एक स्टॉप आहे इथं, कालधारा, म्हणजे आपल्या हॉस्टेलकडे जाणारा हा रोड आहे. आणि आता आपल्याला इकडून चंद्रगिरीपर्यंत पोहोचायचं आहे, म्हणजे केबल कार स्टेशन त्या चंद्रगिरी स्टॉपच्या तिथं आहे. तर बघूयात आता आपण गाडी इथं थांबते का नाही. 10 मिनटं झालं मी थांबलो आता इथं, आणखीन तर गाडी काय कोणती थांबली नाही इकडं. आणि तर लोकल ट्रान्सपोर्ट आणि गव्हर्नमेंटच्या बस कोणत्या तेच समजणं गेलं. आता हे जी वाईट चालली ना तिकडं, ही मोठे, हे प्रायव्हेट आहे का गव्हर्नमेंट आहे तेच समजत नाही. चंद्रागिरीसाठी काय डायरेक्ट गाडी नाही. मी इथून आता चाललोय चालत, एक 1.5 किलोमीटरवर एक पुढचा एक चौक आहे, त्या चौकातून लेफ्टला जायचं आहे. तर बघूया तिथं भेटते गाडी, कारण तिथंच भेटणार आहे गाडी. इकडं तर काय भेटत नाही. आता अर्धा तास झाला थांबलोय मी. हेल्मेटचं शोरूम आहे इकडं. गाड त्या रोडला गाड्याचं शोरूम. आता हे चौथं शोरूम लागलंय मला आता अर्धा किलोमीटरच्या अंतरावरच. इकडं हे गिफ्ट स्टोअर भारी. इकडं मार्ट पण आहेत मोठे मोठे. इकडं ज्यूस बार आहे. तुम्हाला ऊस दाखवतो कसा आहे इकडं. ऊस बघा कसा आहे इथला हा ऊस आहे.
हा इकडं पेट्रोल पंप आहे, सिंगलच आहे, एकच आहे, छोटा पेट्रोल पंप आहे. इकडं सगळे शोरूमच आहेत गाड्यांचे, स्पेअर पार्टचे दुकान आहे तिकडं. आता इकडं समोर एक गाडी दिसते व्हाईट कलरची, बघूयात आता भेटते का ही गाडी. Chandragiri, Chandragiri हाँ
सोध्नुहुन्छ ड्राइभर अहिले म नयाँ आएको।
कहाँ तक जाएगी ये?
ए स्वयम्भू,
स्वयं?
स्वयम्भूसम्म गयो।
अरे बाबा भेटते का नाही? इधर जाएगा इधर? आपल्याला आता स्टॉप घेत घेत जायचं आहे, डायरेक्ट गाडी तर नाही. आता आता जवळपास 3 ते 4 स्टॉप घेत आपल्याला जायचं आहे. तर बसलो मी आता ह्या लोकल ट्रान्सपोर्टमध्ये. तर आता मी आता उतरलो आहे एका स्टॉपपर्यंत, त्या गाडीनं आता उतरवलं आहे. आणि ही जी आहे ती गव्हर्नमेंटची आहे आणि ती आहे ती प्रायव्हेट आहे. बघूयात विचारून आता ही गाडी जाते का. जय आहे का? हा दुसरा स्टॉप. आता इथून आपल्याला पुढून राईटला जायचं आहे. सोल्यानं 200 मीटर अलीकडं उतरवलं आहे, मला पण काय माहीत नव्हतं ते एवढे समजणार, त्याच्यामुळं आता इथून आता पुढं एक 200 मीटरवर एक चौक आहे, तिथून आपल्याला राईटला जायचं आहे. आता मी एका हॉटेलमध्ये बसलो आहे. आता सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, मी आता पराठा खाणार आहे आणि मग इथून जाणार आहे. तर हे हॉटेल आहे, हा इकडं मेन रोड आहे समोर आणि आपला इथं एक चौक आहे पुढं, त्या चौकातून मग आपल्याला सरळ बस मिळेल. आलू पराठा, आलू पराठा बघा हे कसा दिला आहे. डाळ दिली, भाजी दिली, कांदा, मुळा आणि आलू पराठा. मी तर पहिल्यांदाच खातोय असा आलू पराठा, कारण आपल्या इकडं आलू पराठा आणि दही देतात, इकडे भाजी दिली. जेवण झालंय आता आपलं, मी थांबलो आता बसची वाट बघत. हा मोठा सर्कल आहे, चौक आहे.
हा कलंकी चौक आहे आणि आता आपल्याला त्या साईडला जायचं आहे, तिथून बस मिळतील. आताच ट्रॅफिकवाल्याला विचारलं मी. कलंकी चौकातून मी आता इकडं रोड क्रॉस करून इकडं थांबलो, इकडच्या साईडला आलो आहे. इकडं हे मार्केट दिसतंय, शूज आहेत, कपडे आहेत, टी शर्ट, शर्ट. ऊन तर खूप लागायला लागले बुवा. चंद्रगिरीसाठी आपल्याला बस भेटली आहे, तर ही आहे ती गव्हर्नमेंटची बस आहे. तुम्हाला कंडक्टर दाखवतो, तो उभारलेला कंडक्टर आहे. आता मी बसमध्ये आहे का ट्रकमध्ये आहे काय कळना गेलं आहे. चंद्रगिरीच्या जवळजवळ आलो आहे. तिथं आपल्याला हे केबल कार आहे, म्हणजे रोपवेनं आपल्याला महादेवच्या मंदिराला जायचं आहे. तर बघूया त्याचं तिकीट किती आहे. जर तिकीट जास्त असेल रोपवेचं तर मी काय जाणार नाही, फक्त लांबूनच तुम्हाला दाखवून मी रिटर्न परत जाणार आहे. गिरीचा हा चौक आहे, चंद्रगिरी चौक. आणि आता रोपवेकडे जायचं आहे. इथून वर रस्ता आहे, वरच्या साईडला हे केबल कार यहाँ से ऊपर.
हाँ, ऐसे ऊपर है ना, रास्ता मिला है.
हां, त्या चौकातून इकडं आणखीन 1 किलोमीटर वरच्या साईडला आहे, डोंगरावर. वरच्या साईडला असे छोटे छोटे स्टॉल आहेत नाश्ता हे करण्यासाठी. हे इकडं धान्य आहे, हे विकायला येते की राजमा, मका. इकडं हे सोयाबीन पण दिसतंय. दाढी आहेत सगळ्या इकडं. लाकडी रवी, लाकडी वस्तू पण आहेत. हे सगळे लोणचे आहेत इकडं वेगवेगळ्या प्रकारचे. आले वाटतं जवळ, आता हे एंट्रन्स दिसायला लागलंय चंद्रगिरी हिल्स. पोचलो आपण आता वर. हे इकडं पब्लिक बसले वेटिंगसाठी. तिकिटाचं बघूयात आपण कुठं तिकीट काढतायत. हां, तिकडं तिकीट काउंटर तिकडं आहे. आज ऊन खूप आहे, तर हे वेटिंगला बसलेत सगळे. तिकीट नेपाळी ती 1320 रुपये तिकीट आहे टू वेसाठी, महादेव टेम्पलसाठी. तर आपलं इंडियन झाले 850 रुपये तिकीट आहे. बघूयात, मी गेलो तर जाणार आहे, नाही तर नाही जाणार.
आता हे टॉपवरून तुम्हाला दाखवतो व्ह्यू. इकडं स्नॅक्स हॉटेल आहे, वरून व्ह्यू दाखवतो. तिकीट काढतो मी काउंटरवरून. 1320 रुपये नेपाळी तिकीट. इथपर्यंत आलो तर आता जातोच. <clears throat> चला, तिकीट काढले तर आता एंट्री वरून आहे वरच्या साईडला. तर आतमध्ये जाण्यासाठी आता इकडं लाईनमध्ये थांबले. इकडं आहे रोपवे, एक भरून गेले. आता हे एक एमटी आले, आता हे रिकामी आले, या जाऊयात आपण आता. यो ब्रो, हे मधल्या साईडला कमीत कमी इथं 4 जण बसू शकतात, 4 ते 5 जण. पुढं
बस लाँदै फेरि घर लगाएर जान्छ।
निघालो आपण वरच्या साईडला. हे वरच्या साईडला निघालो, पूर्ण डोंगर आहे.
ल ल्याऊ ल्याऊ, मोबाइल ल्याऊ न, मोबाइल ल्याऊ न।
डोंगरातून आपण वरच्या साईडला मंदिराकडे निघालो.
ल मोबाइलबाट खिचिरह न।
एकदम टॉपला मंदिर आहे.
यहाँ हामी किन आएको?
अडीच किलोमीटरचा हा रोपवे आहे.
लामो हो।
एकदम वरच्या साईडला आलो होतो आपण आता. हे बघ इकडं डोंगर सगळा.
धेरै ठाडो छ नि।
आवाज येतोय ना आता जंगली पक्षाचा.
ओहो, गम डर लाग्दैछ, गम डर लाग्दैछ कि।
एकदम टॉपला आलो आता.
आउँदाखेरि सिरिङ पाइन्छ क्या।
आणखीन अर्ध्यापर्यंत. तुम्हाला एक्स्ट्रीम ॲडव्हेंचर करायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये येऊ शकता रोपवेमध्ये. वरच्या साईडला बघा खाली कसं आहे. चला, सोबत ॲडव्हेंचर आहे. एकदम टॉपला आलो होतो. पाठीमागची सिटी दाखवतो तुम्हाला, काठमांडू सिटी.
खालच्या साईडला बघा, खालच्या साईडला समुद्र एवढ्या उंचावर आलो.
भरे फेरि फर्किँदा तिर्नुपर्छ आधा पैसा हरायो भने यहाँ राखिहाल्यो।
फायनली आपण आता वरच्या साईडला पोहोचत आहोत.
फोटो खिचेको आफ्नो फोटो खिचिराखेको छ।
हे बघा खाली किती उंचावर आलोय.
हरायो नि हेर, यहाँ फोटो खिचिरहेको।
माने त भइहाल्थ्यो नि।
कस्तो न्यु खोज्छन् अहिले, डिस्काउन्ट पारेर फर्केको, भरे फेरि डबल तिर्नु पर्यो भने अर्को अब।
ल भ्याए है।
आता जीवात जीव आलाय. माझं तर टू वे आहे. आता मला आणखीन खाली जायचं आहे. खालच्या साईडला आलोत भाऊ आपण आता बाहेरच्या साईडला. एकदम वरच्या साईडला आलोत ना, कानात एकदम हे झालं, जसं प्लेनमध्ये बसल्यावर होतंय ना तसं एकदम कानात कंटाळा बसल्यासारखं झालं. आता वरच्या साईडला आलोय तर एवढं ऊन आहे वर, पण वातावरण खूप थंड आहे इकडं वरच्या साईडला. हा बघा वरच्या साईडून बी प्लेनसुद्धा खालून चाललेत, प्लेनसुद्धा खालच्या साईडनं चाललेत, एवढ्या वर आलं. इकडं सेल्फी पॉईंट आहे, I love Chandragiri hills म्हणून लोक फोटो काढतात इथं. भरपूर टुरिस्ट आले तिकडच्या साईडला. थोडं वॉकिंग डिस्टन्स आहे, वरच्या साईडला निघालो मी आता. आता हे सगळे दर्शन करून आलेत वरून. आता मी पूर्ण ढगात आलोय. हे व्हाईट फॉग दिसतंय का? हे व्हाईट फॉग पूर्ण आता मी ढगातच आलोय वर, एकदम वर हाय. आता आपण 2551 मीटर वर आलोत. हे बघा आणखीन वरच्या साईडला आहे. भारी आहे, एक नंबर वातावरण आहे. जर कधी तर हे काय हे लॉक लावलेच, हे आपल्या आपल्या नावाचे लॉक लावून ठेवले तिकडं, काहीतरी परंपरा असू शकते. थोडं ॲडव्हेंचर करून वर आलोत. आणखीन इकडं ॲडव्हेंचरसाठी हे सायकलिंग आहे वरच्या साईडला.
हे इकडं लॉक लावून ठेवलेत, म्हणजे जसं प्रे करतो ना देवाला, तर तशा टाईप काही तर हे प्रे करून हे लॉक लावलेले आहेत असे इथं वरच्या साईडला नावं पण टाकलेले आहेत. हे असे नावं पण टाकले त्या लॉकवर आणि लॉक लावले. हे धागे पण बांधलेत. अजिबाच आहे प्रकार. हे बघा, तुम्हाला सायकलिंग दाखवतो. आता ती मुलगी चालली आहे. आलो मी आता मंदिराच्या जवळजवळ. हे मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. जर तुम्ही कधी नेपाळचा प्लॅन केला असेल तर चंद्रगिरी हिल्स ह्या स्पॉटला तुम्ही मिस करू नका. पैसा वसूल आहे. एकदम सुंदर मंदिर आहे. भालेश्वर महादेव मंदिर आहे. हे एवढं जुनं मंदिर आहे, एवढं सुंदर दिसायला लागलं हे मंदिर. मागच्या साईडला तर खूप थंड वातावरण आहे. घंटी तर खूप मोठी आहे. लोक घंटी वाजवून आतमध्ये दर्शनासाठी जात आहेत. या पर्वतरांगा ह्या ॲडव्हेंचरसाठी एक्स्ट्रा पे करावं लागतंय वरच्या साईडला. जेव्हा नेपाळमध्ये राजेशाही होती ते तेव्हाचे राजे आहेत. आणि आता सध्या पण दंगल चालू आहे नेपाळमध्ये, काठमांडू आणि पोखरामध्ये, की राजेशाही परत आणण्यासाठी. हे बघा, ह्या साईडनं मंदिर, त्रिशूळ एकदम टॉपला आहे. एकदम टॉपला हे मंदिर आहे. ह्याच्या साईडला इकडं डोंगर नाही किंवा इकडच्या साईडला डोंगर नाही, एकदम टॉपला हे मंदिर आहे. एकमेव मंदिर आहे चंद्रगिरी हिल्स. हे भालेश्वर महादेव मंदिर. आणि पिण्यासाठी हे नॅचरल पाणी बघा कसं बनवलंय, दगडी. हे एकदम नॅचरल पाणी आहे, डोंगरातून पाणी येत आहे. इकडं मंदिराच्या साईडला रेस्टॉरंट पण आहे. पाणीपुरी तर सगळीकडेच आहे. आणि मोमोज तर काय इकडं सगळं कंपल्सरीच मोमोज आहे. मोठं आहे रेस्टॉरंट, पाहिजे ते मिळतं इकडं. हे इकडं अदर ॲक्टिव्हिटीज पण आहेत. झिप लाईन आहे, 360 cycling, sky cycling, sky walk, swing, free fall, हे असे अदर ॲक्टिव्हिटीज इकडं आहेत. पण ह्याला वेगवेगळे चार्जेस आहेत. आता हे इकडं हे स्टेडियम आहे छोटं, म्हणजे बहुतेक इकडं लाईव्ह प्रोग्राम होत असतील.
आणि हे खेळण्यासाठी हे फ्री नाही आहे, यासाठी पैसे पे करावं लागतात, तेव्हा हे आतमध्ये एंट्री आहे. तो स्काय झोका आहे, कोण जाणार आहे बाबा. आधीच त्या रोपवेमधून येतानाच भीती वाटत होती. हे एक्स्ट्रीम लेवलचे हे आहेत, ॲडव्हेंचर्स आहेत. हे सायकलिंग काय हे नॉर्मल आहे सायकलिंगचं, पण तो जो झोका आहे ना त्याचा विषय हार्ड आहे, क्लोज आहे विषय शेवट. इकडं पण एक रेस्टॉरंट आहे. हे इकडं वरच्या साईडला फ्री फॉल आहे आणि हे इकडं हॉर्स रायडिंग हे आहे. तिकडं घोडे वेगळेच आहेत इकडं, हे घोडे दिसतात काही व्हाईट एक इकडं आहे, इकडं चॉकलेट आहे, तो ब्लॅक आहे, तो ब्लॅक घेऊन चालला तिकडं हॉर्स. माझा काय प्लॅन नव्हता वर यायचा, पण वर आल्यावर असं वाटतं की आपले पैसे वसूल झालेत. जर तुम्ही नेपाळमध्ये यायचा प्लॅन केला असेल तर इकडं 100 नाही 200% तुम्हाला यायला लागतंय. भरपूर ॲडव्हेंचर्स आहेत इकडं. माणसांना आयुष्यात एकदा तरी हे ॲडव्हेंचर्स केले पाहिजेत. जास्त काय तिकीट नाही वर ॲडव्हेंचर्सला, नेपाळी 800-900 असं आहे, म्हणजे आपलं इंडियन 400-500 रुपये पडते ते ॲडव्हेंचर्स करायला. 15 मिनिट झालं इथं बसलो आहे, सगळे टिकटॉकर आहेत. दर्शनाला कोण आलं आहे का नाही की सगळे टिकटॉक बनवले तिकडं इकडच्या साईडला. 1 ते सव्वा तास झालं मी थांबलो होतो वर, तर आता निघालो मी खाली. तर आपल्याला जाता वेळेस पण आपण रोपवेनं जाणार आहोत, कारण टू वेचं आपण तिकीट काढलेलं आहे. इकडं ही 360 सायकलिंग आहे, म्हणजे हे फक्त ह्या सर्कलमध्येच फिरणार शकतात. हे बघा चालले. इथं नोटीस अशी आहे की बाहेरून काही खायला आणायचं नाही वर. भाई एवढे पैसे खर्च करून वर यायचं आणि परत अजून वर येऊन खर्च करायचं म्हणजे वेळ लागत नाही. आणायचं असते तरी पण गपचूप बॅगमध्ये टाकून. तर आता मी खाली निघालो आहे. खाली जाण्यासाठी आता थांबलो होतो मी इकडं. आता इथून खाली रोपवेनं खाली जायचं आहे, पण इथं एवढा टाइमपास चालू आहे. 360 हे म्युझिकचं जे असतंय हे बघा, हे असं 15 मिनिट झालं मी इथं बघत बसलो आहे. सगळे वयस्कर इकडं डान्स करायला ते एन्जॉय करायला लागल्यात. तर मी आता रिटर्न निघालो आहे, रिटर्नचा तिकीट देऊन आता निघालो होतो आपण आता खालच्या साईडला. रोपवे
गर्ने होला।
6:30 થશે આપણે જતા જતા.
15 ते 20 मिनटं लागतात.
6:30 થશે. પેલી બસ આવશે હજી, બધું ઉપરથી લશ્કર.
चला झालं, आपण बाहेर उतरलो. बाहेर तर कंटाळ्यात बसल्यात. वरच्या साईडला थंड पण होतं खूप. आता टोपी घेतली मी एक घेतली, हे आपल्याकडे भेटत नाही अशी, तर मी अशी घेतली. हे नेपाळी 400 रुपयाला. आपल्या महाराष्ट्रातून पण इकडं लोक आलेत भरपूर फिरायला. आत्ताच भेटले होते मला, आत्ताच गेले तिकडं. मी व्हिडिओ काय केला नाही त्यांचा. चला तर आता आपलं झालं फिरून, आता मी निघालो हॉस्टेलकडं. हॉस्टेलवर जाऊन आता रात्रीचं जेवण मी हॉस्टेलवरच बनवणार आहे. रात्री काय बाहेर येणार नाही, आता आजचा दिवस पूर्ण बाहेरच गेला आहे. 10 मिनटं बसल्यानंतर आपल्याला बस पण भेटली लगेच. बसमध्ये निघालो मी आता लगेच. तर इथं एक बौद्ध पार्क आहे, बघूयात आतमध्ये कसं आहे. हे फिरवतात, हे प्रेसाठी फिरवतात वाटतं. बुद्धाची किती मोठी मूर्ती आहे. ही आहे ते प्रेसाठी आहे. ह्या बुद्धाच्या मठाच्या मागं हे छोटं मार्केट पण लागलं इकडं. कॉस्मेटिक विकायला इकडं. इकडं पर्स आहेत, कपडे पण आहेत इकडं विकायला, क्लोथ लहान मुलांचे पण आहेत. इकडं हे ज्वेलरी, काचेची ज्वेलरी. लग्न झालेल्या महिला त्या ज्वेलरी घालतात या. जवळजवळ मी 4 किलोमीटर वॉक करत आलोय. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी कॅमेरामॅनसह शुभम, नेपाळ. Good night.